वा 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 वा,
बहुत सुंदर.
बाप मानसा मानसा, बाप मानसा मानसा जपे साहेब अंतरी. बाप मानसा मानसा जपे साहेब अंतरी. संविधान जगताला, संविधान जगताला अन चंद्र आम्हा तारी, अन चंद्र आम्हा तारी. आज दादांचा वाढदिवस आणि त्यांना दीर्घ आयु लाभो. मी त्यामुळे चार ओळी घेतल्या आणि कविता सादर करतो. बीज. बीज रोवू बंधुतेची साहित्याच्या वावरात, बीज रोवू बंधुतेची साहित्याच्या वावरात, ओव्या अभंग कवाने नांदे गझल उरात, ओव्या अभंग कवाने नांदे गझल उरात. साहित्याचा सुगंध, साहित्याचा सुगंध आम्हा करतो बेधुंद. सुख दुःखाचा झेंडुरा चाखतो या मकरंद. आकाशाच्या पानावर, आकाशाच्या पानावर कोरतो या इतिहास. भाऊ बंधू त्याचे नाते मनी दाटतो उल्हास. लिहा चंद्रभागेवरी, लिहा चंद्रभागेवरी नाम विठ्ठलाचे घेत. तरू लागतील गाता तव जुळतील प्रीत. कुणी वर्णावे प्रसंग, कुणी वर्णावे प्रसंग, कुणी लिया आत्मकथा. वाचताना कळणार किती झेलल्यात व्यथा. शिव बांचे गड किल्ले, शिव बांचे गड किल्ले आज देत आहेत साक्ष. नाते असावे मायेचे विश्व बंधुतेचे वृक्ष.